नमस्कार, मी doctor Vinod Gosavi, Kamalnayan Bajaj Hospital I C U येथे क्रिटिकल केअर स्पेशलिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतो. दोन महिन्यापूर्वी आपल्याकडे राधिका जोशी नावाचे पेशंट एकदम मध्यरात्री ॲडमिट झाले, ज्यांना बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये दोन तीन दिवस ट्रीटमेंट घेतल्यानंतर आपल्याकडे रेफर करण्यात आलं. त्यांना असं सांगण्यात आलं की पेशंटला निमोनिया आहे, ऑक्सिजन लेवल खूप डाऊन आहे आणि पेशंटची शुगर खूप वाढलेली होती. पेशंटला आणि पेशंटच्या नातेवाईकाला काउन्सिलिंग करून आपण इमिजिएट ट्रीटमेंट चालू केली, ज्याच्यामध्ये आपण काही अ, विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन्स आणि पेशंटला व्हेंटिलेटर लावण्यात आलं. जवळजवळ सात ते आठ दिवस पेशंट व्हेंटिलेटरवर होता आणि पेशंटची ग परिस्थिती एकदम गंभीर होती. प्रतिसाद यायला दोन चार दिवस लागले आणि नातेवाईकांनी सहकार्य केले. आमच्या हॉस्पिटलचे टीमवर्क, I C यूचे टीमवर्क आणि मॅनेजमेंटचे सहकार्य याच्यामुळे सर्व जुळून आल्यामुळे पेशंट एकदम बरा झाला आणि पेशंट सुखरूप घरी गेला, याचा आम्हाला आनंद आहे.
नमस्कार, मी सुरेखा देशपांडे, राहणार जिंतूर, डिस्ट्रिक्ट परभणी. आम्ही तिथून आलो होतो. ही माझी मुलगी आहे पेशंट, सौ राधिका रमेश जोशी. आणि अ, ही तिथे एकच दिवस, म्हणजे आम्हाला समजलं नाही, एक दिवस झोपून राहिली. तिची शुगर खूप वाढली होती. तिथे दाखवल्यानंतर, ब्लड टेस्ट केल्यानंतर जिंतूरला त्यांनी सांगितलं की हिला ताबडतोब कुठेतरी मोठ्या हॉस्पिटलला हलवा. मग आम्ही जिंतूरला विचार केला की तिच्या मिस्टरांना इथे डॉक्टर आर बी शर्मा यांची ट्रीटमेंट आहे शुगरची. मग आम्ही डॉक्टर शर्मांना अ, ते रिपोर्ट पाठवले व्हॉट्सअपवर आणि त्यांना सांगितलं की असे असे रिपोर्ट आले तर आम्ही काय करायचं पुढे? मग ते म्हणे ताबडतोब इथे अ, बजाजला या, ॲडमिट करा, डॉक्टर गोसावींच्या अंडर ॲडमिट करा म्हणून सांगितलं होतं. मग रात्री आम्ही जवळपास साडेबारा एकला इथे आलो आणि त्याच्यानंतर I C यूला तिथं इथं ॲडमिट केलं बजाज हॉस्पिटलला. ॲडमिट केल्यानंतर तिची शुगर होती जवळपास साडेचारशे. नंतर तिच्या किडनीवर सूज होती आणि पेशी, पांढऱ्या पेशी खूप वाढलेल्या होत्या आणि लंग्समध्ये इन्फेक्शन होतं तिच्या. तर हे सगळं असताना खूप चांगली ट्रीटमेंट तिला मिळाली इथे बजाज हॉस्पिटलला. त्याच्यामध्ये तिचं खूप सूज वगैरे आली. मग त्याच्यामध्ये शरीरात सगळ्या पाणी झालं होतं, नस कुठं मिळत नव्हती. पण डॉक्टरांनी खूप चांगली ट्रीटमेंट दिली. विशेषतः गोसावी सर आणि त्यांची जी टीम आहे, त्यांच्या पूर्ण टीमनं आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आज माझा पेशंट कुठलीही तक्रार नाही आहे तिची आणि खूप व्यवस्थित, खूप चांगली तब्येत आहे आता तिची. तिला फक्त म्हणजे श्वास कमी पडत होता म्हणून आता फक्त ते बी पॅप मशीन जे आहे ते आम्हाला इथे उपलब्ध करून दिलं की आ, म्हणजे कुठे मिळेल वगैरे काय ते सगळं सांगितलं आणि ते मशीन सध्या तिला आता चालू आहे आणि तिच्या आता काही म्हणजे काहीच तक्रार नाही आहे. शुगरसुद्धा नॉर्मल आहे, किडनी नॉर्मल आहे, काही म्हणजे व्यवस्थित खाणं पिणं जे रुटीन होतं तिचं ते पूर्ण चांगलं आहे. याच्याकरता मी पूर्ण बजाज हॉस्पिटलच्या डॉक्टरची टीम जी आहे, doctor Gosavi, doctor R B Sharma आणि इतर सर्व जे I C यूमध्ये सगळे डॉक्टर, सिस्टर, पेशंट कोण होते, सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे. डॉक्टर गोसावी सरांनी, आम्ही खूप घाबरलो होतो. आम्ही जेव्हा इथे हॉस्पिटलला आलो तेव्हा आम्ही खूप घाबरलो होतो, पण डॉक्टरांनी खूप धीर दिला आणि खूप चांगल्या पद्धतीनं मला सगळं समजावून सांगितलं, पेशंटची स्थिती काय आहे आणि कसं करावं लागेल, काय नाही. तर त्यांच्या शब्दानं, त्यांच्या अनुभवानं, त्यांच्या या ट्रीटमेंटमधून आम्हाला खूप म्हणजे सहकार्य मिळालं, समाधान वाटलं आणि त्याच्यातूनच आमचा पेशंट खूप चांगला बरा झाला. त्याच्याकरता आम्ही गोसावी सरांचे पण खूप आभारी आहेत.